मित्रांनो, आपण बघू समोर सुंदर अं, मुंबईमध्ये आला आणि आज चांगली गाडी झाली. विशालदा नमस्कार.
नमस्कार आधी दीपू.
अं, विशालदा, जरा सुंदरचा परिचय द्या ना, कशी गाडी जमली, कसं काय?
सुंदरचा म्हणजे बैल वडकीच्या मैदान पालाला होता. अ, कलबीचा शंभू आणि सुंदरचा गट झाला होता. शेटचा फोन झाला का सुंदरची आणि शंभूची गाडीचा गट पास झालेला आहे. तर मी शेटना विचारला का बैल मुंबईला कधी येणार आहे, तर शेटनी सांगितला का मैदान पलून झाल्यावर बैल आपला आधीकडे नारायणला शिवमात्रे यांची तो येणार आहे, शेटने आता सांगितलं. तर बैल वरती सेमीला पलाला चालला होता तेव्हा आमचं अ, बोलणं झालं का बैल मुंबईला आला तर आज म्हणजे त्या तारखेला सहा तारखेला तर बैल पळवायचा का. तर आधीशी बोलणं झालं आणि शिवा शेटला मी बोललो, शिवादाला का बरं आपण नियोजन करायचं का, शिवादाला शेटला विचारा ना लगेच बोलतं बघा. तर मी <clears throat> त्यांचं बोलणं झालं शेटसोबत आमचं. मग शेट बोलले बोलतं बघा तुमच्या परीने बोलतं नियोजन करा आणि पळवा. तर मी आम्ही नियोजन करायचं ठरवलं ना, मग नियोजन केला. मी अनिल शेठ भाग्यवान आंबेगाव यांना फोन लावला आणि त्यांच्याशी बोलणं झालं. ते बोललं का विशाल तू फक्त मला सांग सुंदर घेऊन यायचा, मी बैल घेऊन येतो, बाकीची सगळी नियोजन तुझा बोलतं, मी फक्त बैल घेऊन येणार बोलले.
दा बघा ना, सुंदरला हाणला आणि लगेच अं, मला वाटतं पब्लिकने टाकला आणि त्या सुंदरला आतून टाकला. कसं काय नियोजन झालं आता पब्लिक टाकायचा?
जो सुंदर आतून पळाला, आंबेगावचा सुंदर पब्लिक पळाला. आंबेगावचा सुंदर तीन चार शर्यतीनं आता आतून पळाला होता आणि तो चारही खांदी पळणारा बैल आहे आणि हा दोन्ही साईड आतून पळणारा बैल
हां. हम्म. अं, कसं काय तुम्ही शब्दाला मान देऊन त्यांनी लगेच तुम्हाला बैल दिला, काय सांगाल त्याबद्दल?
आहे. मी गाडा मालकांचा व अनिल शेठ भाग्यवान व संतोष शेठ तोडकर याही जो माझा विश्वास ठेवून नियोजन करायला जो मला त्याही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
हां.
आणि संतोष शेठ यांच्याशी बोलणं झाल्याबद्दल मी लगेच अनिल शेठ भाग्यवान यांना फोन लावला. तर ते बोलले अनिल शेठ का तू गाडी जमव बोलतं, गाडी नाही जमली तर बोलतं अड्ड्यामध्ये कोणावर पण नाव फिरू शकतं, मी सुंदरसोबत सुंदर पळवायला गाडी तयार आहे.
दादा, तुम्ही आज गाडी पळताना बघितली स समोरून, कसं स्पीड वाढला आजचा गाडीचा?
तर चांगला स्पीड लागला, गाडी मस्त पळाली. तो पण सुंदर काय नामांकित बैल आहे, त्यांना स्पीडचा हा बैल सुंदर, दोन्ही सुंदरांची गाडी मस्त पळाली.
दादा बघा ना, जसं आदत वयामध्ये सुंदर पळायचा तसंच आज पळताना दिसला का?
हा तसाच पळत होता आज.
हम्म.
ज्ञानीमा स्वतः बोलला ना, जसं जुना स्पीड होता त्याच पद्धतीने आता पण पळत होता.
आपण बघतो जसा अ, रणजित सर यांचं महाराष्ट्रामध्ये जसं नाव सुंदरने केलं तसंच आता सुंदर हा तुमचं देखील नाव करणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता जसं सरांचं नाव केलं तसं संतोष शेठ तोडकर यांचं सुद्धा सुंदर आणि नाव शंभर टक्के करणार.
तर दादा, संपूर्ण नियोजन तुमच्याकडे असते, काही जबाबदारी कशी काय नियोजनाची?
आता नियोजनाची जबाबदारी मी स्वतः आणि शिवदादा म्हात्रे आदी व पूर्ण टीम यांच्याकडे नियोजन असल्यामुळे आम्ही विचारपूर्वक म्हणजे संतोष शेठ तोडकर यांचं नाव कुठं कमी होणार नाही असं जबाबदारी घेऊन आम्ही सुंदरचं नियोजन करतो.
हम्म. दादा बघतो ना आपण सरांच्या आशीर्वादाने आणि आपले लाडके पंडित फडके यांच्या आशीर्वादाने आज तुमच्या दावणीला हा सुंदर आलाय, काय सांगाल त्याबद्दल?
आता शेटना शेटचा पहिले ठरला होता, शेट बोलले होते का मुंबईला सुंदर येणार आहे, तेव्हा बोलतं नियोजन करा म्हणून.
हम्म.
तेव्हा शेटना बोललो जेव्हा सुंदर येईल तेव्हा तुम्ही सांगा, आम्ही शंभर टक्के नियोजन करू. आणि आज गुलाल पण झाला, त्याबद्दल भारी वाटलं.
दादा, मुंबईमध्ये बहुतेक अ, गाड्या मालकांचे नियोजन तू करतो, काय सांगाल त्याबद्दल?
गाडा मालकांचा विश्वास आहे आपला, प्रामाणिकपणा आहे, त्याच्यामुळं गाडा मालकांना नियोजन माझं हे म्हणजे कुठेतरी त्यांना चांगलं आहे असं का त्यांना माहिती आहे का विशालच्या ह्याच्यात गाडी गुलाल होते, त्याच्यामुळे विश्वास ठेवून ते नियोजन देतात, त्यांचा मनापासून आभारी मी.
दादा, एक बैलाचं नियोजन क- कधी होत नाही, पण तू भरपूर जणांचं नियोजन करतो, अ, कसं काय एवढं हँडल करतो?
प्रत्येकाचा विश्वास आहे, प्रेम आहे, ते सा फोन करून विचारत असतात, कोण पायऱ्यासाठी फोन करीत असतं, कोणाची गाडी जमवताना फोन करीत असतं, तर एकच बोलत असतं का आपला टायमर कोणाचा बैल एखादा कॅन्सल होतो पायऱ्याचा, त्याच्यासाठी ते फोन करतात.
हां.
मग त्यांचा मी पायऱ्या वगैरे सर्व गाडा मालकांशी आपला संबंध चांगले आहेत, एक सगळ्यांचे प्रेमाचे संबंध आहेत, त्याच्यामुळे ते विश्वास ठेवून आपल्याला बैल देतात माझ्या शब्दावर.
दादा, अ, बघा ना, शेठ नेहमी विक्रमी खरेदी करत असतो, काय त्याच्या मागचं कारण?
शेटना पहिल्यापासून टॉपचेच नंदी ठेवत आलेला आहे ना, जो शेटना बैल आवडेल तो शेट जी किंमत असेल ती किंमत देऊन खरेदी करतो शेट बैल.
दादा, एवढे अ, मागे रकमेचे किम अ, नंदी खरेदी करतो आणि ते देखील त्यांचं नाव तसंच ठेवतात, काय सांगाल त्याबद्दल?
आता त्या बैलाची जेवढी किंमत दिलेली असेल त्यानुसार बैलाचा स्पीड पण तसाच असतो ना, त्याच्यामुळे ते मैदानात गेलं का बैल भले नवीन नवीन नाही पण जसं बैल दिसतो पब्लिकला तसे स्वतः पैरेवाला बोलतात का आमच्या बैलामध्ये आपला बैल पालावा म्हणून.
हम्म. दादा, पुसेगावचं देखील मैदान पडतो, त्या मैदानामध्ये पळताना दिसणार की ना आपल्या सुंदर?
पुसेगावला दिसणार आहे बैल.
दादा बघा ना, या सुंदरची खूप अ, आतुरतेने लोक वाट बघत होते की सुंदर कधी मैदान येणार, कधी दिसणार, पण तुम्ही प्रेक्षकांसाठी या सुंदर मुंबईला आणला, त्याबद्दल काय सांगाल?
आता पब्लिकचा एक पब्लिकच्या नावासाठी बैल संतोष शेटनी मुंबईला पाठवला होता आणि <clears throat> जसं बैलाचा बॅनर पडला शर्यत जमलेली तसं भरपूर जणांचे फोन वगैरे आले, मेसेज आले, कसं काय म्हणजे नियोजन कसं कसं काय आहे, बैल कुठल्या साईडनं पळणार असं म्हणजे चर्चा झाली लगेच, फोन मेसेज भरपूर जणांचे आले होते.
हम्म. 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 दादा, जसं आदतमध्ये मुंबई गाजवली तशी या वयामध्ये मुंबई गाजवणार, काय सांगाल?
आता आम्ही तर शंभर टक्के प्रयत्न तेच करू ना, जसं आदतमध्ये बोललो होतो त्याच पद्धतीने आता ओपनमध्ये पण दोन्ही साईडनं खेळून बैल पळू.
दादा, मुंबईमध्ये नंदी आला, तुम्हाला किती आनंद वाटतो?
भारी वाटलं ना, एवढं मोठा नामांकित बैलाचं नियोजन करायला भेटल्याबद्दल भारी वाटलं ना एकदम.
दादा, आपण बघतो आपले लाडके पंडित शेठ फडके यांच्या मुलांनी गुरुनाथ शेठ फडके किंवा गुरुनाथ अं, मंगेश शेठ फडके यांनी जो सर्जा खरेदी केला आहे, काय सांगाल ते सर्जाविषयी?
आता सर्जाचं जसं मैदानाला ज्या ज्या मैदानानं नेलं आहे त्या त्या मैदानाला सर्जाने आप्पाचं नाव एकदम वरती म्हणजे टॉपलाच नेऊन ठेवलेलं आहे.
हम्म.
जाईल त्या मैदानात शेटच्या नावानं बोलायला शंभर टक्के करतो तो.
स मला वाटतं त्यांच्या घरी अजून एक सर्जा होता आणि हा एक सर्जा घेतला, अं, पण या सर्जामध्ये अं, जो जी गती आहे ना ती पूर्ण फार गती आहे, काय सांगाल त्या गतीबद्दल?
पहिले सर्जा होता तो आदतमध्ये त्यांनी चांगले चांगले मोठे मोठ्या गाड्या केलेल्या आता शेटचे, तर फायनली पण चांगल्या चांगल्या त्यांनी मारलेल्या होत्या.
हम्म.
त्याच पद्धतीने हा दुसरा सर्जा घेतला, याने तर ज्या मैदानात जाईल त्या मैदानात नंबर केलेलाच आहे.
आपण बघतो ना प पंडित फडके यांचं नाव नेहमी बिनजोडला असायचा आणि चार गोंडे पाच गोंडे या नाव असं नाव असायचं. काय सांगाल त्याबद्दल?
आता पहिले आपली ठाणा रायगड पालघर कमिटीचं म्हणजे कमिटी तयार नव्हती, फक्त एक बैलगाडी संघटना होती.
हम्म.
तर त्यावेळी शेटचा कसा असायचा, अड्ड्यात गेला का का शेट पहिले विचारायचा का कुठल्या साईडला किती नावं आहेत. तर आपण बोललो शेठ उजवीला चार पाच नावं आहेत, तर शेठ सांगायचा आपलं नाव डावीला द्या.
बरोबर.
किती जर पुरं समोर लास्ट चार गोंड्यांचं नाव असेल तर आपलं पाच गोंड्यांचं नाव डावीला द्या. किंवा शेटना जरा एखादा वाटला का शर्यती करायची यांच्यासोबत, तर शेठ सांगायचे त्यांच्यावर नाव पूर्ण रकमेवरती फिरवायचं म्हणून.
पण आता तसा खेळ बघायला भेटतो का? कारण की सेट डेअरिंगवाले खेळ करायचे, काय सांगाल त्याबद्दल?
शेट तर डेअरिंग म्हणजे शेठ प्रेक्षकांसाठी शर्यती करायचा, स्वतःचे म्हणजे जिकासाठी नाही.
हम्म.
का शेट बाकीचं कसा जिकायला पाहिजे असा नव्हता शेटचा.
बरोबर.
शेट काय बोलायचा, त्यांना उजवी पाहिजे तर उजवी साईड द्या, आपल्याला डावी द्या.
हम्म.
आपल्याला डावी नाही त्यांना का एकच साईड धरून द्यायची. शेट दोन्ही साईडून शर्यती करायचा.
हम्म.
डावीचं पण डावी साईड असले तर डावी, उजवी बोललं तर उजवी. शेट पब्लिकसाठी कुठल्या पण साईडून शर्यत करायला शेटचा तयारी असायची.
अ, आपण बघतो आता त्यांचे मुले अ, ते आपले आप्पांचं नाव कुठेतरी महाराष्ट्रामध्ये तसंच ठेवायचं काम करतात, काय सांगाल त्याबद्दल?
गुन्हा शेट आणि मंगेश शेट शेटचं नाव शंभर टक्के तसंच ठेवणार.
अ, ते पण विक्रमी खरेदी करतात, जसं आप्पा खरेदी करायचा मोठे मोठे रकमेच्या, तसं ते पण करतात.
हां, शेट मग गुन्हा शेट मंगेश शेट यांना पण फार एक नंबरचे आहेत ना, ते एक नंबरचे बैल बघूनच घेतात ना, तसंच आपण नाव एक नंबरला ठेवणार ते.
हां का दादा, आता अ, सुंदरचं नियोजन कसं असं यायचं पुढचं?
आता बघूया बिंदोरचं मैदान असलं का करू नियोजन पाहिलं.
अ, दादा आपण बघतो आदत वयामध्ये यांनी भरपूर सारे शर्ती केल्या मुंबईमध्ये, अ, त्याबद्दल काय सांगाल?
आदत वयामध्ये रणजित निंबाळकर सरांकडे होता, त्यावेळी त्यांनी इथं मुंबईला येऊन गुलाल भरपूर घेऊन गेलेला आहे.
हां
त्याच पद्धतीने आता त्याची सुरुवात केलेली पालवाची, तर आस्ते आस्ते त्याच पद्धतीने पावला पाऊल ठेवून तो पुन्हा नंबरात ठेवू आम्ही.
हां. दादा आता किती जाती बैल झाला?
आता दाती सहा झाला ना, सहा झाला वेळ.
हां का दादा, तर तुमच्याकडे अजून भरपूर सारे नंदी आहेत, जर त्या नंदीची माहिती द्या ना.
शेटचे भरपूर म्हणजे शेटची बायला कमी सांगायला झालं तर बारा का तेरा बायला आहेत,
हां का. <laughs> अ,
सोळा बायला आहेत ज्या त्यांनी सोळा सांगला.
मग आता यांचं कसं काय नियोजन करता?
आता जी बायला मुंबईला येते त्यांचं नियोजन शंभर टक्के करणार.
आता किती मुंबईला बैल आहेत?
आता इथं तीन बायला आहेत आणि विशाल म्हात्रे यांची तर दोन आहेत.
हां हां का.
हां,
अ, दादा आता तुम्हाला पुढच्या वारीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.